आणि असेही प्रतिमा आत्या फक्त सायली वहिनीच ऐकतायत, बाकी सगळ्यांना त्या थोड्या बुजतायत.
माझ्या तातडीचे जोडे करून तरी ठेव. अगं मी हे खूप प्रेमाने आणि समाधानाने बोलते. तू या घरात सुख आणावंस हाच त्या देवाचा हेतू असावा, म्हणून त्याने तुला इथे पाठवलं.
डोळ्यासमोर कोसळून पडतोय. एकतर ही फोटोतली बाई जिवंत होऊन बाहेर आली, म्हातारी सायलीला आणखीनच डोक्यावर बसवते आणि हा नागोबा ठोंब्यासारखा नुसता बघत बसलाय.
या.
सावकाश. सायली, सायलीताई, मी सगळ्यांसाठी स्वयंपाक करायला घेते.
थांबा विमलताई, आज पिठलं भाकरी करते मी.
शी, अगं माझी आई इतक्या वर्षांनी परत आली आहे, तर घरात काहीतरी गोडाधोडाचं करायचं सोडून तू माझ्या आईला पिठलं भाकरी खाऊ घालणार आहेस? हे बघ सायली, तुला स्वयंपाक करायचा कंटाळा आला असेल ना तर तू मला सांग, मी करेन ना ग.
अगं पण तन्वी, प्रतिमा बहिणीला पिठलं भाकरी खूप आवडते. आणि प्रिया, अगं गणपतीत नाही का जेव्हा गौराई माहेरवाशीण म्हणून घरी येते तेव्हा तिला आपण पिठलं भाकरीचाच नैवेद्य दाखवतो. आणि ही माहेरवाशीण तर बऱ्याच वर्षांनी तिच्या आईच्या कुशीत आली आहे, मग आपण तिला पण पिठलं भाकरीच खाऊ घालूया ना.
हो जा सायली, पिठलं भाकरीच करा.
बस झाला तुमचा फालतू फॅमिली ड्रामा, बंद करा तो. या प्रकरणाचा गळफास बसणार आहे मला. आधीच जातो त्या महिपतला गाठतो. दादा मी निघतो आता. पोलीस स्टेशनला पण जायचंय, त्या चोरीचा अपडेटही घ्यायचा आहे, सो निघतो.
चोरी? कशी चोरी?
अरे काय नाही, ते काही दिवसांपूर्वी माझ्या कपाटातून प्रतिमाचे दागिने आणि काही पैसे चोरीला गेले होते.
काय? आणि मग पोलीस काय म्हणाले?
जाऊ दे चैतन्य, तो विषय जाऊ दे, आपण नंतर बोलू त्यावर. नागराज, तू आणि सुमन घरी निघा. प्रतिमाची विश्रांती झाली की मी आणि तन्वी तिला घेऊन घरी येतो.
आणि सुमन, प्रतिमाच्या हक्काच्या घरी तिच्या स्वागताची व्यवस्थित तयारी करून ठेव.
नाही नाही, मी प्रतिमाला कुठेही जाऊ देणार नाही. इतक्या वर्षांनी माझी लेक आली आणि तुम्ही तिला आत्ताच घेऊन जाणार रविराज?
आपण पूर्णाई जायला तर हवंच ना.
पण असं रात्रीचं निघण्याची काय गरज आहे? 20-22 वर्षापूर्वीची ती रात्र आठवा रविराज. तेव्हाही मी तुम्हाला आणि प्रतिमाला म्हणाले होते आजची रात्र निघू नका म्हणून, पण तुम्ही माझं ऐकलं नाही. आणि त्यानंतर जे घडलं, तुम्ही रात्रीच्या प्रवासाला निघालात, गाड्या जरा हळू चालवा. काय चल पूर्ण येत्या सावकाश.
हो
अगं भेटू ना आपण परत लवकर.
ते आपण काही तासांपूर्वीपर्यंत भोगत होतो.
भाऊजी, तुम्ही आत्ता तरी प्रतिमाला घेऊन कुठेच जाऊ नका. आणि मला तर असं वाटतं की तुम्ही सगळेच इथेच राहा. बाबा, बाबा प्लीज राहूया ना.
ठीक आहे, मग कधी जायचं ते नंतर ठरवू. बर मी निघू का? हा,
सुमन थांबेल ना इथे?
काळजी घे तन्वी.
येत पूर्ण येत.
पूर्णाजी, मी स्वयंपाकाला लागते.
अरे तुला कळतंय का, उद्याच्या उद्या हप्ता पोहोचला पाहिजे. अरे इथं भोकं पडली, कशाने बुजवू मी ती? अरे तुझ्या कामाचं नाही ते, तू पैसे पाठव.
ए महिपत, मी तुला सोडणार नाही. विश्वासघाती, दगाबाज, खोटारडा.
नागराज अंकल सोडा.
नाही सोडणार, नाही सोडणार, जीव घेईल पण सोडणार नाही तुला.
नागराज शेठ, पण झालं काय ते तरी सांगा.
काय झालं विचारतो? हा, वर तोंड करून मला विचारतो काय झालंय? माझ्यामुळे तरलायस या जगात तो, पण मलाच उलट पाडणार तो आता. हा, माझ्याशी खोटं बोलणार तो.
नागराज शेठ, काय खोटं बोललो मी?
हे बघा, ही पद्धत नाही झाली. तुम्हाला जे काही बोलायचं ना शांतपणे बसा आणि बोला.
हा तुझा बाप आहे ना, त्यानं विश्वासघात केलाय माझा, दगा दिलाय याने मला.
22 वर्षांपूर्वी याला माझ्या दादाची संपूर्ण फॅमिली संपवण्याची सुपारी दिली होती मी. काय केलं याने? काय केलं? माझा दादा जिवंत आहे, ती तन्वी जिवंत आहे. मी आता प्रतिमा वहिनी, तिला सुद्धा तू मारू शकला नाहीस महिपत.
नागराज शेठ काय बोलताय? या हाताने त्या प्रतिमाला जाळून मारलंय मी. आहे कुठे तुम्ही?
मेली नाहीये प्रतिमा वहिनी, जिवंत आहे ती. आत्ता या क्षणी सुभेदारांच्या घरात आहे ती.
नागराज शेठ काय बोलताय? तुमचं तुम्हाला तरी कळताय का? अहो ती मेली.
जिवंत आहे, जिवंत आहे प्रतिमा. त्या सायलीला अलिबाग मध्ये सापडली प्रतिमा आणि ती तिला घरी घेऊन आली.
एक मिनिट, म्हणजे तुम्हाला असं म्हणायचंय की प्रतिमाला तिची खरी मुलगी घरी घेऊन आली आहे?
हो, नशीब आपलं चांगलं एवढंच आहे की त्या दोघींना खरं काय ते माहित नाही. पण प्रतिमा परत आली आहे याचा अर्थ कळतोय का तुम्हाला? मेलोय आपण, संपलोय, फार मेलोय. काय करणार होतात आपण? हा? नुसता बडबड करतो, मोठ्या मोठ्या बाता करतो, काय करणार होत आता? हा सांग ना, बोल ना, काय करणार होत?
नागराज अंकल, हे बघा, हे असं वागून प्रॉब्लेम सुटणार नाहीये आता.
हाच सगळ्याचा मूळ आहे, सगळ्या प्रॉब्लेमचं मूळ आहे तुझा बाप.
नागराज शेठ, असा कोणताच प्रॉब्लेम नाही जो आपण तिघं मिळून सोडवू शकत नाही. कळलं का? फक्त डोक्यावर बर्फ ठेवायची गरज आहे. डोक्यावर बर्फ ठेवा, आपण बोलू, काहीतरी मार्ग निघेल.
आई, स्वयंपाक तयार आहे, मी सगळ्यांना बोलवते जेवायला.
मी वाढायला घेते. हा,
चला जेवायला बसूया.
अगं पण मग प्रतिमा कुठे बसणार आहे?
आजी, ते आपल्या बरोबरच इथे जेवते. त्यांचं ताट तयार झालं ना की मी त्यांना घेऊन येते.
तू असल्यावर मला प्रतिमाची काळजीच नाही.
मला असं वाटतं की आईला आपण परत बाहेर घेऊन आलो तर ती परत घाबरेल ना. त्यापेक्षा आज तिला तिच्या खोलीतच जेवू दे. हो, ऍक्च्युली प्रतिमा आत्याला बिथरल्यासारखं होईल ना, मग आपण त्यांना काही त्रास नको द्यायला. ठीक आहे सायली, मग प्रतिमाचं ताट तू तिच्या रूम मध्येच नेऊन दे.